मान्य पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध व बिगर परवाना दारू विक्री, वाहतूक व कब्जात बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदर सूचनेप्रमाणे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील police head constable Atul Mane, police constable Vinayak Sutar आणि पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे अझहर लांबे, राहणार पाचवी गल्ली, गणेशनगर, सांगली हा इनोव्हा गाडी नंबर एम एच बारा के जी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी या वाहनामधून विदेशी दारू घेऊन प्लॅनेट जिम, गणेशनगर, सांगली येथे येणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे प्लॅनेट जिम, गणेशनगर, सांगली येथे जाऊन निगराणी करीत असताना एक फिकट सोनेरी रंगाची इनोव्हा कंपनीची गाडी प्लॅनेट जिम समोरील डांबरी रोडवर थांबलेली दिसली. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलिसांनी सदर वाहन चालकास त्याचं नाव व गाव पत्ता विचारला असता त्याने त्याचं नाव अझहर दाऊद लांबे, वय वर्ष पस्तीस, धंदा इलेक्ट्रिशियन, राहणार पाचवी गल्ली, गणेशनगर, सांगली असं असल्याचं सांगितलं. त्यांना मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून अझहर लांबे यास झडतीचा उद्देश कळवून त्याच्या ताब्यातील इनोव्हा कारची झडती घेतली. सदर इनोव्हा कारच्या पाठीमागील सीटवर विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी चालक अझहर लांबे यास सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळ बाळगण्याबाबत परवाना असल्याबाबत विचारलं असता त्यांनी परवाना नसल्याचं सांगितलं. सदर माल कोठून आणला असून तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने सांगितलं की सदरचा माल सांगलीमध्ये विक्री करण्याकरिता घेऊन जात असल्याचं सांगितलं. लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी सदरचा माल पंचासमक्ष जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ पतंगे यांनी सांगली शहर पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी व कार्यवाहीकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.